2022 या वर्षातील महाराष्ट्र केसरी ठरलेला कोल्हापूरच्या लाल मातीतील मल्ल पैलवान पृथ्वीराज पाटील आर्थिक स्वरूपातील बक्षिसापासून वंचित आहे. नुकत्याच सातारा येथे 9 एप्रिल रोजी झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये मुंबईच्या प्रकाश बनकरला आसमान दाखवत कोल्हापूरच्या 20 वर्षीय पृथ्वीराज पाटीलने महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकली आणि महाराष्ट्र केसरीची मानाची गदा देखील पटकावली. चक्क 21 वर्षानंतर कोल्हापूरच्या मल्लाने महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकून कोल्हापूरचे नाव चमकावले. मात्र या स्पर्धेनंतर आयोजकांकडून रोख बक्षीस मिळाले नसल्याची खंत पृथ्वीराज पाटीलनं सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून बोलताना व्यक्त केली. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजकांकडून विजेत्याला 1 लाख रुपयाची रक्कम रोख स्वरूपात बक्षीस म्हणून दिली जाते. मात्र पृथ्वीराज पाटील या पैलवानाला केवळ महाराष्ट्र केसरीचे पदक आणि मानाची गदा एवढेच प्राप्त झाले आहे. हे पदक आणि मानाची गदा लाख मोलाची आहे, मात्र ती पैलवानाच्या खुराकाचा खर्च भागवू शकत नाही. कुस्ती करायची तर मजबूत खाणंही असावं लागतं. त्यासाठीच प्रोत्साहन म्हणून विजयी मल्लास रोख बक्षीस मिळायला हवंय. पृथ्वीराज पाटील यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर बक्षिसाची रक्कम आम्ही द्यावी असं नाही, परंतु या रकमेचा विषय कुस्तीगीर परिषदेतर्फे पाहण्यात यावा, सातारा तालीम संघाच्या वतीने असं स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे महाराष्ट्र केसरी ठरलेल्या पृथ्वीराज पाटीलला आर्थिक स्वरूपात बक्षीस मिळणार की बक्षिसाला मुकावे लागणार हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच आहे.
नमस्कार, मी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. काल साताऱ्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत मी विजेता ठरलो आणि इथून मागचे जे महाराष्ट्र केसरी झाले ते त्यांना आयोजकाकडून बक्षीस रूपात किंवा रोख रकमेत त्यांच्या एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आधार दिला. तर मला काल साताऱ्यात झालेला फक्त गदा आणि टायटल दिला, यासाठी माझ्या मनात थोडी खंत आहे.